मंडळी, स्टार प्रवाहवरील मुरंबा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत रमा आणि अक्षय या पात्रांना प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळते. तर या मालिकेत रमा आणि अक्षय यांचं नातं फुलत असतानाच त्यांना वेगवेगळ्या संकटांना आता सामोरं जावं लागत आहे. आता तर अभिषेकच्या मदतीने ती घरातसुद्धा घुसला आहे. अभिषेक आणि आरती यांची या मालिकेत एक वेगळी स्टोरी आहे. अर्थाच्या येण्याने मुकादम कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे, पण आता याच आनंदावर पुन्हा एकदा विरजण पडणार आहे. अर्थाच्या नामकरण सोहळ्याची आणि आरतीच्या आगमनाची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. पण आता आरतीच्या जीवावर एक मोठं संकट येणार आहे. मालिकेत आरतीचा मृत्यू होत आहे असा ट्विस्ट आला आहे. त्यामुळे मालिकेला एक वेगळंच वळण मिळणार आहे. आरतीच्या जाण्याने आता अर्थाची जबाबदारी रमा उचलत आहे. त्यात तिला अक्षयची साथ मिळणार का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान आरतीची भूमिका साकारणारी अभिनेत्री काजल काटे हिची या मालिकेतून एक्झिट. तर या अगोदर आरतीची भूमिका शाश्वती पिंपळीकर हिने साकारली होती, पण खाजगी कारणास्तव शाश्वतीने या मालिकेतून काढता पाय घेतला होता. त्या जागी काजल काटेची वर्णी लागली होती. अर्थात माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमुळे काजल काटे प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली होती. या मालिकेने तिला चांगलीच लोकप्रियता मिळवून दिली. त्यामुळे काजलला आरतीच्या भूमिकेसाठी विचारण्यात आलं होतं. दरम्यान मुरंबा या मालिकेत तिची सहाय्यक भूमिका होती, पण या भूमिकेने तिने प्रेक्षकांची पसंती मिळवली. तर गेल्याच आठवड्यात काजलने तिचं शूटिंग पूर्ण करून या मालिकेचा निरोप घेतला आहे. मुरंबा मालिकेच्या सेटवरचे काही क्षण तिने सोशल मीडियाद्वारे शेअर केले आहेत. तिची मालिकेतून एक्झिट झाली हे कळता तिच्या चाहत्यांनी नाराजी दर्शवली आहे. अर्थात काजलच्या एक्झिटमुळे मालिकेत नवा ट्विस्ट आला आहे. आरतीच्या मुलीची जबाबदारी आता रमावर येऊन पडली आहे. ती हे आव्हान कसे पेलेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मालिकेतील हा नवा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच आरतीच्या एक्झिटबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.